आणि छत्रपती संभाजीनगरमधून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे, तर ती म्हणजे संभाजीनगर येथील शिऊर येथे शेतकऱ्यांनी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांचा कार्यक्रम उधळून लावलेला आहे. विविध मागण्यांसाठी हा कार्यक्रम उधळून लावल्याची घटना घडली आहे. कांदा निर्यातीवर बंदी, कापूस भावात वाढ नाही आणि याचमुळे संतप्त शेतकऱ्यांनी कराड यांचा कार्यक्रम उधळून लावलाय. वैजापूर तालुक्यातील शिऊर येथे केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांचा विकसित संकल्प अभियान लाभार्थी संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. दरम्यान मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत नेत्यांनी गावात येऊ नये, घोषणाबाजी करू नये अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश पाहून भागवत कराड यांना भाषण थांबवून तिथून जाण्याची नामुष्की ओढवली आहे. आणि हे ते दृश्य आपण पाहतोय. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी भागवत कराड यांचा कार्यक्रम अक्षरशः उधळून लावला. शेतकऱ्यांच्या मागण्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू असा विश्वास भागवत कराड यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिलाय. मात्र शेतकऱ्यांचा आक्रोश पाहून शेवटी भागवत कराडांना तिथून पाय काढावा लागलाय. घोषणाबाजी करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि ज्यांनी हा कार्यक्रम उधळून लावलेला आहे ते शेतकरी आपल्यासोबत फोन लाईनला जोडलेले आहेत. आपल्यासोबत आहेत बाळा पाटील जाधव. पाटील, नेमकं काय घडलं होतं आणि कोणत्या मागण्यांसाठी आपण हा कार्यक्रम उधळून लावलाय?
अगोदर आमची महत्वाची मागणी अशी होती का इतक्या मोठ्या सभागृहात राज्यमंत्री, केंद्रीय वित्त मंत्री आहेत भागवत कराड साहेब, यांनी मराठा आरक्षणावर एक चकार शब्दही काढला.
हो. हो. हो.
त्याचा आमचा रोष होता. आणि आज घडीला कांदाची निर्यात बंदी केली आहे केंद्र सरकारने.
हो.
शेतकरी जे मारणी घातले, आज कापसाचे भाव पाडले, कांद्याचे भाव पडले, आज शेतकरी मरतोय आणि हे गावोगावी फिरताय.
हो. हो.
हे आता लोकसभा निवडणूक जवळ आल्यामुळे प्रचारात दंग आहे हे सरकार.
हो.
आणि ह्या गोष्टीचा कुठेतरी रोष होता म्हणून आम्ही आज विरोध करण्याचं ठरवलं होतं. काढून घेतले. आम्हाला गावात यायला काही अडचण नव्हती, पण आमचं एक म्हणणं होतं, तुम्ही केंद्रीय मंत्री आहात पण तुम्ही तो मराठा आरक्षण मुद्दा असेल, कांद्याची जी निर्यात बंदी असेल, आज कापसाचे भाव कुठे, आज शेतकरी मरतोय ना, तुम्ही ह्या प्रश्नांवर सारे प्रश्न बाजूला ठेवून तुम्ही आज तुमच्या पक्षाचा आज प्रचार करताय, गावगाव गाडी फिरवताय, हे कुठपर्यंत योग्य आहे सांगा ना.
हो. पाटील, तुमच्या ज्या मागण्या होत्या ते तुमचं निवेदन होतं ते केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी स्वीकारले?
निवेदन त्यांनी धावता धावता स्वीकारलं, गडबडीतच स्वीकारलं.
बर.
तिथे आम्हाला पोलिसांनी थोडंफार आम्हाला ताब्यात घेतलं होतं.
बर.
ठीक आहे, असो, ते त्यांनी त्यांचं काम केलं. पण इथून पुढेही कोणताही राज्यकर्ता असेल, राजकारणी असेल, त्याने थोडा शिऊर गावात येताना विचार करून यावा.
तर आपल्यासोबत होते शेतकरी बाळा पाटील जाधव, त्यांनीच हा कार्यक्रम या ठिकाणी उधळून लावलाय.
आता सोडलं त्यांनी एवढं. ही कोणती परिस्थिती सांगा ना तुम्ही आम्हाला. आम्ही काय चुकीचं काम करतो का? आम्ही आमच्या मागण्या मान्य करायच्या, शासनाने मान्य करायचं, मग कोणाच्या मागण्या मान्य करायच्या? हा, कांद्याला निर्यात बंदी लावली, मराठ्यांना आरक्षण देत नाही सरकार, येते कशाला मग येतं शिवगावामध्ये? कापसाला भाव नाही.
पाहिजे होता विषय. मग संभाजीनगरचे भूमिपुत्र आहे, मग त्यांनी विषय तिथं मांडायचा. मग जर मांडला नाही ना असं करायला आणि त्यांना.